Welcome to Bhausaheb Ankita vlog. आज मित्रांनो दाजीन ते जाणार आहेत, त्याच्यामुळे आजच्या दिवस घरी ते भरणं घ्यायचं, उद्या त्यांना शिकून उद्या कामाला जायचे आपल्याला. दाजीला त्यांना जेवणासाठी श्रीखंड पुरी केली. हा काय जाव आहे, ह्यो काय खातोय? पुरी बटाटे. श्रीखंड नाही काय खायचा उंदऱ्या? हा काय दाजी आणि ह्यो बास आहे.
व्हिडिओ काढते काढते असं लावून नको करू.
चला नाही का जावाय रडतोय का जायची म्हणून?
पायाला भांडे बोलावायचं का? मला नाही माहिती पण मला सांग.
हम्म लावतात बोटात. जात पूजलं नव्हतं तिचं. मार्गशीर महिन्यात पूजा आली लक्ष्मी, उलट चांगलं झालं तुला.
पाणी पी अंकिता. कवर मला
लाव बरं का, माझी परी लय बघायची.
पगाराचं कुंकू लावणं हे कधी होते बघू. जाताना राडा बरं का, म्हणजे चांगला आहे व्हिडिओ.
पदर द्या कोणीतरी.
ज्योतीन दाजीन ते गेलेत आता. आता चालू रानात मोटर जोडून भरणं करायचे. पावणे तीन झालेत. आज भरणं घेऊन उद्या सकाळ सकाळ औषध मारावं लागेल गव्हावरती. नंतर बघ उद्यापासून कामाला जायचे. तुम्ही जेवढं गर्लफ्रेंडचा फोन आल्यावर खुश होतात ना, त्याच्या दहा पट आम्ही लाईट आल्यावर खुश होतो. ब्रँड is brand, शेतकरी ब्रँड.